लोकांना तुम्ही सकाळची तपासणी नाही केली आता? हा, कशामुळे नाही केली? कसं काय निरोप भेटला तुम्हाला? डॉक्टर दोडकेला फोन लावा, लावा दोडकेला फोन. सगळे शूटिंग करा, लावा त्याला फोन.
किती वाजले दादा?
काय नाव आहे साहेब तुमचं?
बारा वाजले. मग
सगळ्या लाईव्ह तुम्ही व्हिडिओ काढा, पूर्ण पोस्ट करा. हे आपलं इथलं दवाखान्याचे लोक आहे, डॉक्टर आहे हा. किती वाजले आता? सव्वा बारा वाजले. आठवा दिवस आहे माणसाला उपोषणाला.
कदम साहेब, लाईव्ह करा ना.
बोला बोला, तुम्ही बोला. हॅलो, डॉक्टर दोडके बोलताय का? हा डॉक्टर साहेब, मी इरफान भाई बोलतोय. इथं उपोषण स्थळी तुमचे डॉक्टर आलेले आहे पहा. आता टाइम आता सव्वा बाराचा टाइम आहे. तुम्ही काय सकाळी काय नाही पाठवलं यांना?
त्यांना आम्ही सांगितलं दररोज तपासणी करायची दहा वाजता.
किती वाजता?
दहा वाजता.
मग आता एवढा टाइम का झाला यांना यायला इथं? आठ दिवसापासून शेतकरी पुत्र इथं उपोषणाला बसलेला आहे. हॅलो,
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे आता, ह्या वेळेस जाऊ दे एवढ्या वेळेस.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या. म्हणजे उपकार करून राहिले काय तुम्ही? तू ये आता घनसावंगीला दोडके, तू आहे तिथं, तू घनसावंगीला ये, येऊन दाखव तू आहे का दवाखान्यात? तू तिथं येतो आम्ही. मूर्ख समजायला का तू? थांब रे, जाऊ दे, थांबतो एक माऊली त्याला तर मूर्ख कुठला.
दोडके साहेब, काय विषय, तुम्हीच केवळ गाफील नाहीत प्रशासनाच्या बाबतीत, सगळीच यंत्रणा शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबतीत गाफील आहे.
डॉक्टरला सांगितलेलं इमर्जन्सी मध्ये असेल पेशंट एखादा झाला तर.
ऐका ना, हॅलो, ऐका ना,
उपकार करणार का
हा होत
काय तुमचा दोष नाही तो, हा सगळ्या इथल्या व्यवस्थेचा दोष आहे. तुम्हीच केवळ गाफील नाहीत, प्रशासन सुद्धा गाफील आहे. आम्हाला काही म्हणायचं नाही, पण आम्हाला म्हणायचं की ज्या जबाबदाऱ्या तुमच्यावर दिल्या असतात ते वेळेवर पार पाडा, असं असतं.
हो ना, इथं माझ्याकडे अंबडचा चार्ज असल्यामुळं मी अंबडमध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे, त्याच्यामुळे तिथे राहिलो होतो मी.
ज्या दिल्या ना ठीक आहे ना, वेळेवर पाडा, हरकत नाही. आज जरी आले तरी काय, तसं तुम्ही आम्हाला मरणावरच सोडलंय सगळ्या शेतकऱ्याला, आणि तुम्ही मारणाराचे एक दिवस सगळे मिळून आम्हाला जाणीव झाली त्याची, हरकत नाही. चला ओके, बघू आमच्या पद्धतीने.
डॉक्टर साहेब, तुम्हाला दहा वाजता सांगितलं होतं त्यांनी, आता सगळे लाईव्ह चालू आहे, तुम्ही आता सव्वा बाराला काय येता?
ते जेवण खाऊन आले असते नव्हते, त्यामुळे उशीर झाला त्यांना.
हा? अरे तुम्हाला काम नाही तर बंद करा तो दवाखाना तो. हा, उद्यापासून म्हणजे महिनाभर त्यांनी बसावं का?
त्यांना विचारून जेवले का म्हणून.
वारंवार तुमचे उपकार चांगल्याने द्या, जरा सिरियसनेस घ्या.
डॉक्टर लागला ते त्याला काय
तुम्ही पण कोणाची तरी मुल मुलं असतात.
तो डासरे पहिला ते पाहिजे का तो?
घ्या घ्या पटापटा घ्या ना आता.
तो काय समजत नाही देव.
घ्या चला आता.
तो त्याला काही घेणं नाही त्या डासऱ्याला.
सगळे शूटिंग घ्या, क्लिअर शूटिंग घ्या, शूटिंग बंद करू नका आणि ग्रुपवर टाका.
त्याचं नावच डासरे आहे.
समर्थ बँकेत समोर या ना.
शेतकऱ्यांना तरी लाज वाटली पाहिजे.
तो डॉक्टर लय हुशार आहे, तो शहाणा आहे तो.
तालुक्यात हे हाल चालू आहे, शेतकरी आज आले नाही, लाज वाटू द्या लाज तुम्हाला. खळे आमचे बी लावलेले, आम्ही इथं बसलेलो आहे मागील आठ दिवसापासून सोडलं नाही त्याला.
लाज नाही यायला वावरात देऊन बसते पाहिजे.
आमच्या खळे लावलेले सव्वीस थैले आमच्या मुजाहिद भाईच्या माझ्या मिळून
तो पेशंट मारून टाकीन तो. त्याच्या अंगावर थोडं घेऊ देणार तो. चांगलं तपास बाबा.
सगळे तुमचे पण खळे लावलेलेच असतील ना, आले नाही इथं तुम्ही.
आणि मग आणि मग
मग लोकांना कळायला पाहिजे शेतकऱ्यांना, काम घेऊन कसं येतं मग.
असा गावात तहसीलदार, आमदार सगळीकडे उठवा.
अरे काल ते तिचे दोन धड तिकडे आलते, त्याच्यामुळं ही रविवारी उपस्थित राहिली तहसीलदार. आज आठवा दिवस आहे, आज उपस्थित नाहीये इथं ती.
जवळ जाण तिथं, जा जवळ तिथं, पत्रकारासाठी जाण तिथं.
म्हणजे बैलाची हवा आम्ही सोडून द्यायला लावणार बोलायला. जेवढे राजकीय कार्यक्रम चालू आहेत तालुक्यामध्ये सगळे कार्यक्रम उधळून लावणार आहे. याला जिम्मेदार फक्त प्रशासन व्यवस्था राहणार आहे. एवढं लक्षात ठेवा.
जाऊ द्या, शांत राहा.